मला जिल्हा अधिकारी ऑफिसमधून बाहेर काढण्यात आलेला आहे. मी बाहेर आलेलो आहो. माझी समस्या हे ऐकून घ्यायला तयार नाही आहे, त्यामुळे मी कपडे काढून या जिल्हा अधिकारी कार्यालय समोर यांचा जाहीर निषेध करतो. जाहीर यांना शर्ट वगैरे दानमध्ये देतो, यांचा जाहीर निषेध करतो मी. माझ्यावर अन्याय झालेला आहे, मला न्याय मिळालाच पाहिजे, मला न्याय मिळालाच पाहिजे. माझ्यावर अन्याय झालेला आहे, मला न्याय मिळालाच पाहिजे. शर्टही काढतो, पॅन्टही काढतो, चड्डी काढतो मी. जाहीर निषेध करतो मी या जिल्हा अधिकारीचा. लवकर सांगा द्यायला, आता बाहेर आले पाहिजे. मी पॅन्ट काढीन नाही तर चड्डी काढीन. लवकर सांगा, बाहेर आले तर ठीक आहे, तर मी चड्डी काढीन. आता लय झालं तुमचं, लय झाले तमाशे, लय लुटलं गरीबाईले तुम्ही ना, गरीबाले लय लुटलं तुम्ही ना. नाही लय लुटले आहे ना गरीबाले, गरीबाले एवढं लुटले आहे ना, लय लुटलं गरीबाले. नाही गरीबाले लय लुटले आहे ना, हे मला नाही माहित आता. गरीबाले लय लुटले आहे ना. जाहीर निषेध करतो आता मी. जिल्हाधिकारी साहेब इथे येणार, जिल्हाधिकारी साहेब इथे येणार, इथे येणार. माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझ्यावर अन्याय झालेला आहे, माझी पिळवणूक झाली आहे, माझ्यावर अन्याय झाला आहे, माझी पिळवणूक झालेली आहे.
करू नका. मी बोलायसाठी तुम्हाला बोललो. असं करू नका. कपडे घाला, चला, बरोबर नाही असं करा.
मग
बरोबर नाही.
ते जिल्हाधिकारी तर बरोबर आहे का?
तुम्ही बोल हा, ऍक्टिव्ह राहून ठीक आहे, ऍक्टिव्ह. चला, बोललो साहेबांनी, आपण जाऊ, काय समस्या बोललो, चला बोलले साहेबांनी.
चल कपडे पकड, व्हिडिओ असाच काढ.
कपडे घालून कपडे कपडे घाल, कपडे घाला तर कसं वाटतं ना जास्त.
एवढे दिवस यायला लाजा नाही वाटल्या ना, एवढा अन्याय केला तर यायला लाजा नाही वाटल्या. माझ्या जर काम झालं नाही मी तर आत्मदहन करतो इथंच येऊन जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. काही झालं तरी चालेल आता. त्रस्त झालो या अधिकाऱ्यामुळं, राजकारणी लोकांमुळं, या प्रशासनामुळं त्रस्त झालो मी.
आपलं म्हणणं आहे, आपलं काय बोलायचं,
फक्त ऐकलं नाही जमणार मला, कारवाई झाली पाहिजे.
करते ना तुम्हाला ते त्यांच्या विषयात काय करतात नाही.
कधी करते मी पाहतो.
काय चालू तुमचं?